सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. सध्या कापूस या पिकाच्या बाजारभावात दिवसेंदिवस वाढ सुरू असून येत्या दहा दिवसामध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव दहा हजार पार जाणार असल्याची शंका बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यातील कापूस या पिकाला काय बाजारभाव चालू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर. आवक तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात आठ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक तीन हजार पाचशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे दहा रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.